कनवाड येथील बनवाडी बनली श्रीलंकेचं बेट. बनवाडीत सुविधांचा वानवा. कनवाड ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या बनवाडी वस्तीत ना रस्ते, ना लाईट, ना पाणी. यामुळे बनवाडी वस्ती ही शिरोळ तालुक्यात आहे की श्रीलंकेचा बेट आहे अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे.
कनवाड येथून 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बनवाडी वस्तीमध्ये कोणत्या सुविधा नसल्यामुळं येथील ग्रामस्थ त्रस्त बनले आहेत. या ठिकाणी चिखलाचे रस्ते असल्यानं नागरिकांना गुडघाभर चिखलातून कामानिमित्त कनवाड, हसूर किंवा शिरोळ, जयसिंगपूर या ठिकाणी जाण्यासाठी चिखल तुडवत यावं लागतं. या ठिकाणी ST bus येत नसल्यानं येथील नागरिकांना कनवाड व हसूर येथे चिखलातून जाऊन ST पकडावी लागते. कनवाड ग्रामपंचायतीनं या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, पण येथे असणाऱ्या नळाला पाणीच येत नाही. यामुळे नदीतील गढूळ पाणी पिण्याची वेळ येथील ग्रामस्थांवर आली आहे. या ठिकाणी रस्त्यावर पथदिवे नसल्यानं ग्रामस्थांना रात्रीच्या वेळी घराबाहेर पडताना सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती आहे. एकंदरीत बनवाडी येथे ग्रामस्थांना सुविधा मिळावी यासाठी येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष देणं गरजेचं बनलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.